T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेच्या वतीने अफजल खानाच्या वधाचा आनंदोत्सव म्हणून शिवप्रताप दिन साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी हजारो तरुणांनी उपस्थिती लावत शिवप्रताप दिन साजरा करण्यात आला. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस सासवड पालखीतळ येथे झालेला आपला शिवप्रताप दिन कार्यक्रमास उपस्थित तेलंगणाचे आमदार टी राजा सिंग, हिंदुत्ववादी आमदार पैलवान महेशदादा लांडगे, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील हिंदू बंधू भगिनी उपस्थित राहिल्या. त्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचे आभार मानतो. हे सर्व आपल्या सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर हवेली गोरक्षक धारकरी आर एस एस संघ कार्यकर्ते या सर्वांच्या सहकार्यामुळे अतिशय छानरित्या पार पडला. चुकून जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. असेच प्रेम आणि सदिच्छा पाठीशी असू द्या. आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर आणि माननीय श्री पंडित दादा मोडक परिवार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.